आजची आपली रेसिपी आहे बाजरीच्या कापण्या. तर या बाजरीचं पीठ घेतलंय मी, ह्या दोन वाट्या बाजरीचं पीठ, ही अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे आणि हा एक वाटीभर गूळ आहे. आपल्याला आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही, तुम्हाला गोड जास्त नसेल लागल तर थोडंसं कमी करू शकता. मी एक वाटीभर घेतलंय कारण आमच्याकडं चांगलं गोड आवडतं. आणि याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची असते, तर ही मी बारीक करून घेतलेली साखर आणि विलायची दोन्ही मिक्स. आणि हे थोडंसं मीठ आहे जे की आपल्या गोडाच्या पदार्थामध्ये चव जास्त वाढवतं. आणि हे पाणी आपण जे ह्या वाटीनं मोजून घेणार आहे आणि याच्यामध्ये गूळ टाकून वितळून घेणार आहे. पाणी आणि गूळ घालून गरम करून वितळून घेऊ आणि पुढची प्रोसेस बघू. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर पहिले तर गूळ टाकून घेऊ याच्यामध्ये पातेल्यात आणि याच वाटीनं पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि वितळायला ठेवायचं आहे गॅसवर, लो फ्लेमवर ठेवायचं वितळायला. आणि थोडं चमच्याने हलवून घेतलं तरी लवकर वितळतो गूळ. तर आपण असं चमच्याने हलवून घेऊया. आपला गूळ वितळला आहे आता चांगल्यापैकी. आता गॅस बंद करू आणि हे गाळून घेऊ. आपलं गुळवणी म्हणतात याला, गुळाचं केलेलं पाणी म्हणजेच गुळवणी. आता याच्यामध्येच आपण व्यवस्थित गाळून घ्यायचं. कचरा, खडे, माती गुळात असू शकते ना, तर त्याच्यामुळं कचकच लागतं, ते तर आलं नाही पाहिजे. तर हे बघा आलंय गाळणीमध्ये कचरा. तर मग अशा प्रकारे आपण गाळून घेतलं. आता थोडं थंड होऊ देऊ आणि थंड झालं की याच्यात जसं मावल तसं पीठ घालून मळून घ्यायचं आणि छान अशा खुसखुशीत मस्त कापण्या करायच्या. थंड होऊ द्यायचं जरा. आपलं पाणी आता चांगलं थंड झालंय. आता आपण त्याच्यामध्ये पीठ घालून घेऊया. तर बाजरीच्या दोन वाट्या पीठ घेतलंय आपण. तर जसं मावल तसं ते थोडं थोडं टाकून आणि मिक्स करून घ्यायचंय. तर आधी बाजरीचे टाकून घेते मी पीठ, थोडंसं बाकी ठेवू आणि गव्हाचं पण टाकून घ्यायचंय. तर थोडंसं शिल्लक ठेवते आणि त्याच्यात आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे. तर ही विलायची पावडर बारीक करून ठेवलेली मी साखर घालून, तर मग ती अशी टाकून घेऊ आपण, सगळी टाकून देऊ. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे तर चवीनुसार, तर एवढंसं मीठ पुरे होईल. तर आता आपण मळून घेऊ याला.
आणि लागलं तर वरतून पीठ टाकायचं थोडं थोडं आणि छान अशा मळून घ्यायचं. मुलांना खूप आवडतात ह्या आणि टिकतात पण, पंधरा दिवस टिकतात त्या अशा कापण्या. तर सगळं पीठ लागेल आपल्याला. इथं बराबर अंदाज आलाय आपला. हे पण गव्हाचं पण घेऊन टाकू. गव्हाने थोडासा चिकटपणा येतो. बाजरीचं पीठ असं थोडं रवाळ असतं ना, तर ते कापण्या आपल्या एकसारख्या झाल्या पाहिजेत, त्याच्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ इथं टाकलं आपण. आता घट्ट गोळा झाला आपला पिठाचा छान. तर असे असं छान व्हायला पाहिजे. बराबर पिठाचा अंदाज झाला आणि पाणी बराबर झालं. दोन वाट्या बाजरीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं आणि त्याच्यासाठी एक वाटीभर पाणी वापरलं आपण, तर ते अंदाज एकदम बरोबर झालेला आहे. तर आपली अशी परफेक्ट अशी रेसिपी बनणार आहे. तर याला थोडं पाच मिनटं रेस्ट करायला ठेवू आता. थोडंसं पीठ आता बऱ्यापैकी भिजलंय, मुरलंय चांगलं आणि छान झालंय, असं घट्ट घट्टही झाले मस्त. आणि आता आपण चांगलं आणि छान झाले, असं घट्ट घट्टही झाले मस्त. आणि आता आपण लाटायला घेऊ हे, पण त्याच्या अगोदर थोडंसं तेल तापायला ठेवू. गॅस चालू करून मीडियम गॅस ठेवायचा, मंद आचेवर तळायचं आहे आपल्याला, जास्त तेल गरम नाही होऊ द्यायचं. एवढं तेल टाकू आणि थोडं तोपर्यंत आता आपण लाटायला घेऊ कापण्या. असं चांगलं चोळून घेऊ. तसं खूप मऊ झालाय असा उंडा मस्त. आणि थोडंसं तेल लावायचं खाली, म्हणजे चिटकणार नाही. तर याच्यातलंच आपण थोडंसं तेल लावू, असं पांगवून घ्यायचं आणि असं ठेवायचं आणि ते चिटकत नाही मग. तर आता लाटून घेऊ आपण. छान उंडा झालाय आपला. याच्यावर थोडे तीळ आणि खसखस टाकून घेऊ. छान चव आणि दिसायला पण छान दिसतात, म्हणून हे तीळ आणि खसखस टाकून घेऊ आणि जरा बेलनं फिरवून घेऊ, म्हणजे त्याच्यावर व्यवस्थित दबतात ते. आणि आता ला हे करून घेऊ, कट करून घेऊ. असं छान कट करून घ्यायचं.
छान झाले मस्तच. आणि अशा तिरप्यामध्ये कट करायच्या असतात. आपण शंकरपाळे करतो तर ते एवढे तिरपे नसतात, पण कापण्या ह्या तिरप्या असतात. आमच्या आई, आजी, आत्या, सासूबाई ह्या हे पदार्थ बनवायच्या. आता पिझ्झा, बर्गर हे सगळं आलं, त्याच्यामुळं मुलांना जास्त काही माहिती नाही आहे हे. तर आपण अशा अधूनमधून केले तर त्याची माहिती होती मुलांना, चव कळते. आणि आषाढानिमित्त आमच्याकडं करतातच. तर हे अशा पद्धतीनं झालंय. तर आपल्या कापण्या आपण अशा एक एक उचलून अशा छान तळून घेऊ. तेलही मस्त तापलेलं आहे आपलं. असे एक एक उचलून घ्यायच्या. आणि कमी गॅसवर ठेवायचं, म्हणजे खूप जास्त लवकर लाल नाही झाल्या पाहिजे, आतून चांगल्या खरपूस तळल्या गेल्या पाहिजे आणि छान कलर येईपर्यंत राहू द्यायच्या. अशा थोड्या पटापटा टाकायच्या, दोन्ही हाताने टाकल्या तरी चालत्यात. मला जशा जमतील तशा टाकते मी आता. तर एक दोन बॅचमध्ये तळू आपण, जास्त दाटल ते. तर बऱ्यापैकी कलर आलाय आपल्या कापण्यांना आणि चांगल्या तळल्यात त्या. वास पण छान येतोय त्याचा, विलायचीचा वास येतोय मस्त असा बाजरीचा, आणि छान वास आलेला आहे आता. आता आपण हे काढून घेऊया आणि चांगल्यापैकी नितळून नंतर मग एका परातीत टाकून घेऊ. परातीमध्ये टाकून घेऊ. छान झाल्या आहे आपल्या कापण्या, छान अशा कलरही छान आला आणि खुसखुशीत पण आहेत. हे बघा छान झालेले आहेत, हे छान असे खुसखुशीत झालेले आहेत.